Gangakhed तालुक्यात मागील पंधरा दिवसामध्ये चोरट्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या चोऱ्यात सोन्या चांदीच्या दागिन्यासह नगदी रोख रक्कम लंपास केली असून त्यांच्या तपासाची पोलिसांकडून हालचाल दिसत नाही. चोरांच्या तपासात पोलिसांना अपयश आलेले दिसते. पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या वेळा व त्यांच्या तपासाच्या हालचाली यावरून चोरटे हातसफाई करत आहेत. त्यामुळे पोलिसांसमोर या चोरांच्या तपासाचं आव्हान आहे. Gangakhed तालुक्यात वेगवेगळ्या भागांमध्ये चोरट्यांनी केलेल्या चोऱ्याचा तपास पोलिसांना लावता आलेला नाही. वीस जुलै रोजी शेतकरी दशरथ जोगदंड राहणार खादगाव यांच्या राहत्या घरी कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून घरामधील कपाटाचे लॉक तोडून नगदी एक लाख चौतीस हजार रुपये घेऊन चोरटा पसार झाला. या घटनेला तीन दिवस उलटले, मात्र चोराचा तपास पोलिसांना लावता आलेला नसल्याने या चोरीचा तपास लवकरात लवकर लावून शेतकऱ्यांच्या चोरीला केलेला मुद्देमाल परत द्यावा अशी मागणी शेतकरी दशरथ जोगदंड यांनी केली आहे.
माझे नाव दशरथ बाबुराव जोगदंड आहे. माझा व्यवसाय ऊसतोड मुकदम आहे. मी राहणार खादगाव, तालुका Gangakhed, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे. माझ्या घरी दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री सायंकाळी एक ते दोन या दरम्यान चोरी झाली आहे. पोलीस प्रशासनाला कळवले आहे, परंतु आजपर्यंत चोरीचा छडा लागला नाही. पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर चोरीचा शोध लावावा. माझ्या माझ्या व माझ्या परिवाराकडून कळकळीची विनंती पोलीस प्रशासनाला आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.